नाशिकच्या चांदवडमधील कोथिंबिरीला परराज्यात मागणी होते आणि या कोथिंबिरीला एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये शेकडा दर मिळतोय. त्यामुळे कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांमध्येही आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं. पुणे मार्केट यार्डातील घाऊक बाजारात भेंडी, गवार, फ्लॉवर, कोबी, शेवगा, ढोबळी मिरची या फळभाज्यांच्या दरात वाढ झाली आहे. अन्य फळभाज्यांचे दर स्थिर आहेत, मात्र कोथिंबीर, चाकवत, पुदिना, चुका या पालेभाज्यांच्या दरातही वाढ झाली. आवक कमी झाल्यानं भाज्यांच्या दरावर याचा परिणाम होतोय. कोकणात यंदाच्या खरीप हंगामात भात आणि नाचणी पिकाला विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. तर मात्र डिजिटल क्रॉप सर्वे ॲपवर पिकाची नोंदणी असेल तरच पीक विम्याचा लाभ मिळेल. त्याचबरोबर फार्मर I D ही बंधनकारक करण्यात आले. तर यासाठी एकतीस जुलैची मुदतवाढ देण्यात आली आहे. धाराशिवमध्ये गेल्या वर्षी ऊसाच्या लागवड क्षेत्रात एक लाख हेक्टरनं वाढ झाली. याशिवाय मे महिन्यातील पावसानं ऊसाला फायदा झालाय. परिणामी यंदा राज्यातील साखर उत्पादनही तीस ते पस्तीस लाख टनांनी वाढण्याची शक्यता आहे. यंदा राज्यात अकरा लाख पन्नास हजार हेक्टर ऊस क्षेत्र उपलब्ध झालंय. सांगलीच्या शिराळा तालुक्यातल्या चांदोली अभयारण्यात सात हजार बियाण्यांचं रोपण करण्यात आलंय. आरळा गांधी सेवाधाम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना हा बीज रोपणाचा उपक्रम राबवला. फणस, आंबा, जांभूळ, चिंच, हिरडा अशा अनेक झाडांचं बीज विद्यार्थ्यांनी लावलेलं आहे. नाशिक जिल्ह्यासाठी फळ पीक विमा योजनेअंतर्गत लिंबू, सीताफळ, चिकू, डाळिंब, पेरू, द्राक्ष या फळपिकांचा समावेश करण्यात आला. या योजनेत सहभागासाठी आज अखेरची मुदत देण्यात आली. मात्र जिल्ह्यातील चाळीस टक्के शेतकऱ्यांनी अद्याप ही विमा काढलेला नाहीये. त्यासाठी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं. नाशिकमध्ये पावसामुळे भाज्यांची आवक सत्तर ते ऐंशी टक्क्यांनी कमी झाली आहे. त्यामुळे बाजार समितीसह किरकोळ बाजारातही भाज्यांच्या दरात वाढ झाली. मात्र भाज्यांच्या दरात वाढ झाल्यानं सर्वसामान्यांना याचा फटका बसलाय.
Peekpani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
Zee चोवीस तास.